पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेलमध्ये विविध मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पनवेल शहरातील रोहिदासवाडा येथे आयोजित केलेल्या आरोग्य तपासणी शिबिरास भेट दिली. यावेळी त्यांनी आपण सर्वांनी दुसऱ्यांच्या उपयोगी पडेल असे कार्य केले पाहिजे असे आवाहन केले. जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणीस यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील आणि माजी नगरसेविका रेणुका मोहकर यांनी शिबिराचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल रामशेठ ठाकूर यांनी त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचा शुभारंभ पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाला. या शिबिरामध्ये नायर हॉस्पिटल आणि शुश्रूषा हार्ट केअर सेंटर यांच्या सहकार्याने विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये शुश्रूषा हार्ट केअर सेंटरतर्फे हृदय तपासणी, ई सी जी, शुगर तपासणी, बी पी तपासणी आणि इको तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे शिबिरात रेशन कार्ड आणि आधार कार्डवर एन्जिओप्लास्टी मोफत करण्यात येणार आहे. नायर हॉस्पिटलने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू तपासणी केली. यासोबतच श्री साई ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशिला घरत, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका दर्शना भोईर, हेमलता म्हात्रे, राजश्री वावेकर, प्रीती जॉर्ज, डॉक्टर सुरेखा मोहकर, सारिका भगत, भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, प्रवीण मोहकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं गेले कित्येक दिवस विविध प्रकारचे भारतीय जनता पक्ष आणि विविध सेलच्या दृष्टीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जे एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सुद्धा अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आज ह्या विभागामध्ये प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये हे रक्तदान शिबिर आणि एक विविध प्रकारच्या अशा सोयीसुविधा हॉस्पिटलच्या दृष्टीनं त्या आरोग्यविषयक देण्यासाठी हे इथे आज कॅम्प भरवण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, त्याचबरोबर नागरिक इथं उपस्थित आहेत, त्याचा लाभ घेत आहेत.
कुठं जाऊ? कुठं जाऊ? मी कुठं जाऊ?
आणि या निमित्तानं मी ज्यांनी ज्यांनी इथं रक्तदान दिलं त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक छान सुंदर असं हे जे आहे म्हणजे काम ज्याला आयुष्यामध्ये जे काही काम आपल्याला करायचं असेल तर ते काम दुसऱ्याच्या उपयोगी पडेल अशा प्रकारचं करावं. आणि दानात दान नेत्रदान, म्हणजे आपलं नाव घ्यायचं नाही, नाही लग्नात नाव घेतात तसं तशा प्रकारचं भाजी भाजी मेथीची नाही करायचं, पण सर्वात श्रेष्ठ जर असेल तर ते रक्तदान आहे. बाकी आपण जे काय गोरगरिबांकरता भरपूर प्रकारचे दान देत असतो त्यात, आणि ते हे तरुण मंडळी जे आहे, तरुणच नव्हे प्रौढ पण चालतंय, याच्यामध्ये तरुणच नव्हे, एकदा दोनदा नव्हे पन्नास वेळा जरी रक्त दिलेलं असेल तरी परत सुद्धा आपण देऊ शकतो. तर हे रक्तदानाचं काम जे आहे हे इथं सुरू आहे. आयोजक म्हणून नीरज पाटील आणि रेणुका मोहकर नगरसेविका यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे. मला वाटते हा आदर्श आमच्या सगळ्याच नगरसेवकांनी, नगरसेवकांनी, नगरसेविकांनी घेतलेला आहे, कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमाकरता तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनाही भरपूर आरोग्यपूर्ण असं आयुष्य मिळावं अशा त्यांनाही शुभेच्छा देतो.
या इथे खरोखर एक चांगल्या स्वरूपामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये हा इथे शिबिर हा आयोजित केलेला आहे. या इथे हा जो आपला रोहिदासवाडा आहे, या रोहिदासवाड्यामध्ये या इथे मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती वाढत चाललेली आहे आणि त्याच्यानुसार पनवेल महानगर माननीय अनिल भगतजी आणि पनवेल शहर भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष माननीय पगडे साहेब हे या इथे उपस्थित झालेले आहेत. तर एक एक येथील येथील सध्या एक वाढणारी जी वस्ती आहे त्यासाठी म्हणून समजा हा इथे जो समाज मंदिर जो पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध केलेला आहे, खरोखरच समजा त्याचा अशा प्रकारचा वापर होताना मला खरोखरच मला आनंद होत आहे. या इथं अनेक वेळा आलेलो होतो, अनेक वेळेला या कार्यक्रमात या समाज मंदिर समजा चांगल्या प्रकारे व्हावा यासाठी येथील समजा सर्व तरुणांची मी जी धडपड बघितलेली होती, परंतु मला या इथे अशा प्रकारच्या कार्यक्रमासाठी, शिबिरासाठी या इथे येऊन या कार्यक्रमाचा हिस्सा होताना मला आणखीन अधिक मला आनंद होत आहे. खरोखरच आपण रोहिदासवाड्यामधील सध्या सर्व समाजाच्या दृष्टीने आपण इथे कार्यक्रम आपण आयोजित करत आहात, त्याबद्दल आपले मी या इथे मोहकर मॅडम आणि निलेश पाटील जी आपले आम्ही अभिनंदन करतो. मला रेणुका मोहकर मॅडम यांचं मला खरोखरच मला कौतुक वाटतं की ज्या प्रकारे या इथे रोहिदासवाड्यामधील विविध समस्या आहेत त्याच्यासाठी समजा त्यांची धडपड ही फार मोलाची असते. आज निलेश पाटीलला जो सांगता एवढा सांगता नेहमीच तरुणांचा सतत तो नेहमी प्रतिनिधित्व करत असतो आणि नेहमी सतत सर्वांना घेऊन पुढे जात असतो, विविध कार्यक्रम आयोजित करण्यासाठी करत असतो. त्याला आज साथ म्हणून ज्यावेळेला मोहकर मॅडमची इथं मला साथ दिसून येते आहे, खरोखर आनंद होत आहे. आणि आपण सांगता ज्या प्रकारे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जे सांगता या इथे जनतेच्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जे आपण विविध प्रयत्न करत असता त्याबद्दल आणि याच्या पुढील काळात सुद्धा आपण सांगता अशाच प्रकारचे प्रयत्न करावे याच्यासाठी सुद्धा मी इथं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खरोखर एक चांगला असा कार्यक्रम, एकदा जोरदार टाळ्या या कार्यक्रमासाठी झाल्या पाहिजे. आणि भव्य रक्तदान शिबिर गेले अनेक दिवस मला वाटतं सप्ताहात साजरा होतोय आणि अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरं झाली आणि कुठे शंभर, कुठे पन्नास, कुठे वीस, परंतु एक बॉटल जरी झाली तरी दुसऱ्याचा जीव वाचवण्याचं काम हे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं होतंय. यासाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय सभागृह नेते परेशजी ठाकूर आणि सर्वच व्यासपीठ, कारण आता स्वागत झालंय, सगळ्यांची नावं घेणं कारण ऑलरेडी कार्यक्रमाला उशीर झालाय, कारण सकाळपासून कार्यक्रमांची रीत चालू आहे. सगळ्या ठिकाणी कुठे आम्ही पोचतोय, कुठे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, कुठे जयंत म्हात्रे साहेब, असे सगळे विविध ठिकाणी जात आहेत. कारण कार्यक्रमच एवढे आहेत की सात दिवस नाही सत्तर दिवस ठेवले तरी मला वाटतं हे कार्यक्रम चालू राहतील. असे हे कार्यसम्राट आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं होत आहेत. खरोखर मी निलेशजी आणि मोकर मॅडम तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आपण त्या निमित्तानं खूप चांगला कार्यक्रम ठेवलात आणि त्या निमित्तानं लोकांमध्ये, नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण केली. खरोखर आजच्या काळाची गरज आणि पुढच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि याच्यात Nair hospital, Shushrusha heart care specialist hospital आणि श्री ब्लड बँक या सगळ्यांनी जो भाग घेतलाय, खरोखर फक्त एकच मी विनंती करेन की जेव्हा आमच्या इथल्या नागरिकांना रक्ताची किंवा रक्ताची गरज पडू नये, परंतु जर पडलीच तर त्यांना कुठलंही काही त्रास न देता आपण त्यांना ती बॉटल द्यावी आणि तिथे कुठे फोनची वाट बघू नये, कारण गरजूवंतांनाच रक्ताची गरज असते, हे देखील आपण ध्यानात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसाच्या आजच शुभेच्छा देतो.